नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फेब्रुवारीमध्ये झालेला पेपर या प्रकारे होता. मुंबई उच्च न्यायालय महाराष्ट्रातील Jilha nyayalaya bharti 2024 शिफ्ट दुसरी शिपाई किंवा हमाल 8 फेब्रुवारी 2024. चला आता प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, Choose the most appropriate present tense from the given option to fill in the blanks for the following sentence. Robin and Sonia dash dash to play cards. तर याचं उत्तर होईल मित्रांनो लाईक. प्रश्न दुसरा या प्रकारे दिला होता, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. दररोज प्रसिद्ध होणारे. उत्तर आहे दैनिक. प्रश्न तिसरा, Choose the most suitable verb from the given option to fill in the blanks for the given sentence. All student should wear their uniform dash dash every day. तर याचं उत्तर काय होईल मित्रांनो? वेअर. प्रश्न चौथा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बोलणे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो बातम्या. प्रश्न पाचवा, Select the appropriate article from the below option to complete the sentence. Mark no article required if there is no jogwal of article in the given sentence. तर सेंटेन्स असा दिलेला आहे, We want to dash dash Louvre and saw the Mona Lisa. तर याचं उत्तर आहे मित्रांनो द. प्रश्न सहावा, Select the correct option with proper punctuation for the given sentence below. Sentence असं दिलेलं आहे, You have two choice, finish the work today or lose the contract. तर याचं उत्तर आहे मित्रांनो You have two choice, finish the work today or lose the contract.
प्रश्न सातवा, खालील वाक्याचा मिश्र वाक्य प्रकारातील अचूक प्रकार ओळखा. खालील वाक्याचा मिश्र वाक्य प्रकारातील अचूक प्रकार ओळखा. आज तो उत्तम क्रिकेटपटू आहे कारण त्याने सातत्यपूर्ण सराव केला होता. काय आहे? आज तो उत्तम क्रिकेटपटू आहे कारण त्याने सातत्यपूर्ण सराव केला होता. तर उत्तर आहे मित्रांनो कारणबोधक. प्रश्न आठवा, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले अचूक वाक्य ओळखा. खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले अचूक वाक्य ओळखा. वाक्य काय दिलेलं आहे? लांडोर मादी आहे. वाक्य दिलेलं आहे लांडोर मादी आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो लांडोर नर आहे. सॉरी, लांडोर नर नाही. प्रश्न नववा, Select the most appropriate superlative degree of comparison option for the given option to complete the below sentence. Rajesh bought dash dash car in the market. त्याचं उत्तर आहे मित्रांनो the costliest. प्रश्न नववा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. श्रीकृष्ण झराकडून मारला जातो. श्रीकृष्ण झराकडून मारला जातो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो नवीन क्रियापदमध्ये. स्पॉन्जिला खालीलपैकी कोणत्या प्राणीदृष्टीशी संबंधित आहे? उत्तर आहे पोरीफेरा. प्रश्न 12, पुढीलपैकी कोण हे राजाजी म्हणून लोकप्रिय होते व त्याचे 1946च्या अंतिम सरकारचे सदस्य म्हणून काम केले व ते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते? पुढीलपैकी कोण हे राजाजी म्हणून लोकप्रिय होते व त्यांनी 1946च्या अंतिम सरकारचे सदस्य म्हणून काम केले व ते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते? उत्तर आहे सी राजगोपालाचारी. प्रश्न 13, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने भारतातील रस्ते अपघात 2022 अहवाल प्रदर्शित केला आहे? प्रश्न 13, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने भारतातील रस्ते अपघात 2022 अहवाल प्रदर्शित केला आहे? उत्तर आहे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय.
प्रश्न 14, पुढीलपैकी कोणत्या बंधामध्ये सागवान, बांबू, साल, शिशवी, चंदन आणि खैर अशी वृक्षराजी आढळते? प्रश्न 14, पुढीलपैकी कोणत्या बनामध्ये सागवान, बांबू, साल, शिशवी, चंदन आणि खैर अशी वृक्षराजी आढळते? उत्तर आहे दमट पानझाडी वने. प्रश्न 15, ऋग्वेद हा डॅडॅशच्या दरम्यान संकलित केला आहे. प्रश्न 15, ऋग्वेद हा डॅडॅशच्या दरम्यान संकलित केला आहे. उत्तर आहे इसवी सन 1500 ते इसवी सन 1000. प्रश्न 16, 1937च्या निवडणुकीनंतर काँग्रेसला किती प्रांतात सरकारने स्थापन करण्यात आले नाही? प्रश्न 16, 1937च्या निवडणुकीनंतर काँग्रेसला किती प्रांतात सरकार स्थापन करता आले नाही? उत्तर आहे 3.3. प्रश्न 17, पुढीलपैकी कोणती ब्रह्मपुत्र नदीची डाव्या किनाऱ्याला असलेली मुख्य उपनदी नाही आहे? प्रश्न 17, पुढीलपैकी कोणती ब्रह्मपुत्र नदीची डाव्या किनाऱ्याला असलेली मुख्य उपनदी आहे? उत्तर आहे दिबांग. प्रश्न 18, सप्टेंबर 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांनी 3 दिवसीय रेल रोको आंदोलन सुरू केले आणि MSP पूर भरपाईचे आश्वासन याची मागणी केली? उत्तर आहे पंजाब. प्रश्न 19, DRDOचे माजी प्रमुख आणि CSTEP चे संस्थापक अध्यक्ष यांचे ऑगस्ट 2023मध्ये निधन झाले. उत्तर आहे डॉक्टर VS Arunachalam. प्रश्न 20, माध्यम खालीलपैकी कोणती महत्त्वाची भूमिका बजावते? तर 3 दिलेले आहेत. अजेंडा सेट करते, जाहिरातीद्वारे उत्पन्नाची जाहिरात करते किंवा यापैकी एकही नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1 आणि 2 हे भूमी बजावतात. एक अजेंडा सेट करते आणि दुसरी आहे जाहिरातीद्वारे उत्पन्नाची जाहिरात करते. दोन्ही बी बरोबर आहे.
प्रश्न 21, मगधाचा राज्यकर्ता अजातशत्रू आणि बुद्ध यांच्यातील संभाषणाचे वर्णन खालीलपैकी कोणते पिटक करते? तर तीन दिलेले आहेत इथं, मुक्त पिटक, विनयक पिटक, अभिधम्म पिटक. तर याचं उत्तर आहे मित्रांनो केवळ मुक्त पिटक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 22, सेल्फ रिस्पेक्ट मूवमेंटचे संस्थापक कोण होते? सेल्फ रिस्पेक्ट मूवमेंटचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे EV Ramaswamy Naicker. प्रश्न 23, खालीलपैकी कोणती भारतातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे? प्रश्न 23, खालीलपैकी कोणती भारतातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे? उत्तर आहे ड्युरंड कप आहे, सॉरी. प्रश्न 24, गीतू अन्ना जोस खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? गीतू अन्ना जोस खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बास्केटबॉल. प्रश्न 25, हिमालयाच्या सर्वात बाह्य रांगेला डॅश म्हणतात. हिमालयाच्या सर्वात बाह्य रांगेला डॅश डॅश म्हणतात. उत्तर आहे शिवालिक. प्रश्न 26, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार डॅशच्या कल्पनेवर आधारित आहेत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो समानता. प्रश्न 27, 1655मध्ये डॅडॅस यांनी पहिल्यांदा पेशी शोधल्या. 1655मध्ये डॅडॅस यांनी पहिल्यांदा पेशी शोधल्या. उत्तर आहे रॉबर्ट हुक. प्रश्न 28, मिल्क ऑफ मॅग्नेशियमचे अंदाजे pH मूल्य किती असेल? प्रश्न 28, मिल्क ऑफ मॅग्नेशियमचे अंदाजे pH मूल्य किती आहेत? उत्तर आहे 10. प्रश्न 29, रामायणबद्दल पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? तो दोन विधान दिलेले आहेत. एक विधान आहे रामायणला शास्त्रीय संस्कृतमधील सर्वश्रेष्ठ साहित्य म्हणून मानले जाते व त्याचे लेखन वाल्मिकी हे आदिकवी म्हणून ओळखले जातात. दुसरं वाक्य आहे रामायण हे श्रीरामाचे जीवनचरित्र आहे व त्यात 24,000 ओळी आहेत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहेत.
प्रश्न 30, बास्केटबॉल खेळता केल्या जाणाऱ्या बचावाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर दोन विधान दिलेले आहेत. मॅन टू मॅन डिफेन्स सहसा विशिष्ट आक्रमण खेळाडूविरुद्ध बचाव केल्यास जुळविण्यासाठी नियुक्त केले जाते. झोन डिफेन्समध्ये कोटेवरील विशिष्ट क्षेत्राचे रक्षण करण्यासाठी बचावकर्त्यांना नियुक्त केले जाते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1 आणि दोन्हीही योग्य आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, तुम्हाला PDF मिळून जाईल.